ते होतात मध्ये इथे उतरायचं कसं? तू काय डोक्यात घालून घेतोस का की सगळं माझ्या एकसाथ डोक्यात घुसू दे.
अरे ते काही पण बाजूला
काम झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पावलं, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज बोलले, काय बोलतो त्यांना त्यांना पण काय नाव होतं कारण का त्यांचं हे आणि हॅलो मंडळी, नमस्कार. तर मंडळी, आज आम्ही चाललो रायगड फोर्टला आणि आत्ता रात्रीचे बारा साडेबारा वाजले, एक वाजले. तुम्ही बघू शकता आमच्यावर एवढे पब्लिक आहेत. आम्ही सर्व आता रात्रीच्या टायमाला निघतोय. रात्री आमची आता गाडी डोंबिवलीवरून गार्डा सर्कलवरून आमची आता गाडी सुटते आणि फोर व्हीलर आहे आणि सेवन सीटर आहे. तर सात मेंबर आमचे आहेत, बघू शकता. बाकी सर्व लास्ट आहे. तर आपल्याला आता पूर्ण दिवस काढायचा आहे.
ड्रम दाखव, ड्रम दाखव.
हां, तर बरंच आता ड्रम पण घेतला पाण्याचा. तर मंडळी बघू शकता आमचा हा ब्लॉग कसा होतो रायगड फोर्टला जाण्याचा. मान्सून पण आहे, पाऊस पण होतो आज आहे. तर आपण सो फ्रेंड्स, तर रायगड फोर्टला जाणार आहोत आपण रात्री साडेबारा एक, आपले दोनची दोनची गाडी आहे आणि लवकरच आपली गाडी आता येते. बाकी आपले पब्लिक फॅमिली मेंबर्स आहेत, त्याचबरोबर न्यू मेंबर पण आपल्या ग्रुपमध्ये ॲड झालेत, ते पण आपल्याबरोबर आहे. तर लवकरात लवकर आपण गाडीपर्यंत जाऊया आणि आजचा हा रायगड फोर्टचा जो ब्लॉग आहे तो कसा होणार आहे तो पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा. तर let's go, लवकरात लवकर आपण गाडीजवळ पोहोचूया. तर मंडळी आमची गाडी आलेली आहे आणि गार्डा सर्कल आहे, बघू शकता. हे आहे डोंबिवलीचा गार्डा सर्कल. इकडून आमची छत्रपती शिवाजी महाराज चौक, इथून आमची आता गाडी निघते. बघू शकता पुढे आमची सेवन सीटर गाडी आली आणि एवढी सर्व आमची आता मंडळी आम्ही सर्व रायगडला निघालो आहोत. तर लवकरात लवकर सेटअप करूया आणि निघूया. हे इथे पुढेच जाऊ दे. हे हे भरत, ही अशी पुढेच ठेव भरत. बस चल. हा बस. हे कुणाची बॅग?
आम्ही पुढे नको. बस
अजून एक पाठी
चला
इंदोला
कोण तू जाते मागे?
ओपन. हा हे बघ, हे बघ, थांब. एक मिनिट.
तू मागे जात असेल तर मागे जा.
इथे
नरे नंतर चेंज कर मध्ये, मी बसेन पुढे नंतर.
तुझी बॅग.
सो फ्रेंड्स, तर आम्ही हॉटेलमध्ये थांबलो आणि हॉटेलमध्ये थांबून थोडं फ्रेश वगैरे होतं. आमची पब्लिक बाकी जरी आता हॉटेलमध्ये इथे आम्ही रूम घेतले, पर पर्सन साठ रुपये असे आम्ही आम्ही निघतो. एक तासासाठी ही रूम घेतलेली. इथून फ्रेश होऊन लवकरात लवकर आम्ही आता रायगड फोर्टला जातो. पहिला थोडा नाश्ता करतो आणि मग रायगड फोर्टसाठी निघतो.
तुला कोणाला सांगतोय ते सॉक्स कुठे हो?
हम्म.
ना पुढे तुम्ही थांबा बाहेर.
जिथून पब्लिक घेऊन जाणार आपण त्याच्याबरोबरच जायचं आहे.
अर्धा तासानंतर शाळेला विचारूया कुठून जाऊया.
तो समोरचा टकमक टोक आहे आणि हा इथून असं वरती पूर्ण चढून आपल्याला पूर्ण अजून वरती जायचं आहे. ह्या हा पूर्ण फिरून त्या साईडला जायचं, बॅक साईडला.
बाबा इथे ते वरती कितीतरी होणार, ते इथले काय एवढं लांबून काय येणार काय ते?
हे दसशे रुपये.
सगळ्यांना वाटतोय तो.
कोण राहिला?
आता नरेशच राहिला, त्याला पकड दे प्लेट. हे घे प्लेट घे. चालेल, हे घे प्लेट घे, प्लेट दे त्याला.
हे बघा कसे खातात, किती पाहिजेत?
मावशी प्लेट घ्या.
बहिणीला देणार थोडा वेळ. गड आला आपण.
आणि नुसतं मिठाळा करायला म्हणून नासवायचं का?
हे इकडे मिळते. हो, इकडे आला असता पण पहिल्या.
पांढरं आहे ना, त्याला काळा करशील.
पूनम हास. नमो पार्वती पते हर हर महादेव.
वैशिष्ट्य काय नाही त्याचं, ह्या इकडे टाकलेल्या जेणेकरून आपला तोफेचा मारा करायला त्यासाठी ठेवण्यात आलं.
किती मीटर लांब जातो तो गोळा? किती मीटर लांब जातो सांग.
हा गोळा गोळा आहे ना तो बघा, तो डोंगर आहे तिथपर्यंत लांब जातो.
आणि ते हे नाही सांगितलं तुम्ही.
तू नको बोल.
हो ओके, इकडे या आता. गडावरती दोन हत्ती होते, त्यांना आंघोळ करण्यासाठी हे बनवण्यात आलेलं तलाव. आता तुम्ही प्रश्न म्हणाल दोन हत्ती या रायगडावर एवढं खालून कसे वरती आले, बरोबर ना? तर ते खालून आले नाही, जेव्हा ती लहान पिल्लं होती त्यावेळेला ह्याच रायगडावरती रायगड बनवताना ती पिल्लं इथं आणून ठेवलेली आणि ती जशी मोठी
मग कसे आले? त्या
पालखीतून
झाली आणि त्यावेळेलाच विचार केलेला की आपलं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक होईल त्यावेळेला हे दोन हत्ती वापरण्यात येतील.
राज्याभिषेक.
तर तेच हत्ती या रायगडावर ते तेव्हापासून लहानाचे होते मोठे झाले इथेच होते.
मोठे झाले.
मग ज्यावेळेला राज्याभिषेक झाला त्या हा तर let's go, आपण आता पुढे टकमक टोक बघायला जाऊया.
हम्म मग
चला चला.
चलो.
बाकी जो काय अवशेष होते ते जळले, बाकी हा जो अवशेष आहे राहिला तसंच दगडाचा राहिला.
बुरुज कोणता रे तो?
आणि जो
बुरुज कोणता होता तो? कुठल्या बुरुजाने मारा करत होते? अकरा दिवस होते काय कुठे तरी बघ.
तो एवढा येतो कुठे आहे बघायला लागेल.
दाखव चल.
आपणच आलोय का शॉर्टकट मधून? काय माहित,
हा मग
आलेले तर वाटतायत लोक.
इथे इथे डेंजर आहे. फक्त एवढा शॉर्टकट टकमक टोक बस. ह्या दोन्ही पण ज्या बाजू दिसतात तुम्हाला, ह्या दारुगोळा साठ ठेवण्याचा साठा होता. तिथे आता काहीच त्याच्यात नाही, फक्त झाडं वगैरे झाले, गवत वगैरे झाले, पण ती जागा अजून पण तशी मोकळी आहे. हे ऐका आता, आता आपण आलो टकमक टोक. आणि टकमक टोक हे का माहिती आहे, त्याचं कारण काय माहिती आहे, याचं नाव का देण्यात आलं टकमक टोक असं? हा, ज्यावेळेला तिकडे जेव्हा गुन्हा घडायचा किंवा काहीतरी कोणतरी असा म्हणजे ज्याला शिक्षा करायची शिक्षा करायची असेल तर त्याला शिक्षा म्हणून इथे टकमक टोकावरून त्याला खाली फेकून दिलं जायचं. जेव्हा तो कोण धर्माधर्मी गुन्हा करेल किंवा काहीतरी चुकी वगैरे, मग त्याला शिक्षा म्हणून ह्या टकमक टोकावरून खाली फेकायचे. हा, आता टकमक टोक किती उंच आणि खोल आहे ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ व्हिडिओ काढू का जरा? जास्त पुढे जाऊ नका.
रोपवेने गेलो ना खाली, मग काय नाही ते.
आता विचार करा किती पुढे आहे ते. हा, तिथून त्याला खाली, तिथून खाली फेकून द्यायचे. आता तो केवढा किती उंच आहे तो बघा. असं अजून पुढे जायचं आहे बघायला आपल्याला.
कुठे गेली?
हो.
बघ ना साक्षी.
समोर आहे तो आपला एंट्री गेट, जिथून आपण
तिकडून आलो, तिकडून.
एंट्री केली आणि हे बघू शकता इकडून आपण वरती चढले.
तिथून तिथून आलो, तिथून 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 तिथून
हा, आणि हा समोर आहे तो वरती रायगड फोर्ट
तिथून तिथून तिथून
आणि हा आहे टकमक टोकचा बा,
तिथून तिथून आलो.
म्हणजे इकडून आल्यावर ते आता बघू शकता हा आहे टकमक टोक.
आपल्या म्हणजे ह्याला आवाज आहे, त्याला आवाज.
ए मयूर चल वरती, चल चाललो आम्ही.
चल ये वरती.
चल मयूर चाललो. पाय घसरेल.
ए मयुरी नको यार,
काढले फोटो तू ये वरती. हा काढला,
उतरायचं ना खाली तू, आम्ही तुला देत होतो तुला,
उतरायचं.
हा, रोपने रोपने उतरलेला असतो ना,
तूच गेलीस नाही ना, मग तुझीच फाटलेली तिथे म्हणून उठली नाही.
रोपने नाही केली. रोपने
मग हे एक्साइटच होते हे हे
बघू दे रोपवे जवळ करत होते खरं.
तर मंडळी बघू शकता आपण आता पुढे चाललोय, ते आहे आपल्या रायरेश्वराचं मंदिर, जे बाहेरून दिसायला आपल्याला एका मशिदीसारखं दिसतो, पण ते आपलं रायरेश्वराचं मंदिर आहे. त्यावेळेला हमला वगैरे होऊ नये यासाठी ते तशा पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे. तर चला let's go.
Catch है मयुरी. व्हिडिओ रूम रूम येते.
ओके,
ते तिथलं सांगितलं का तू? साऊंड सिस्टीमचा
साऊंड सिस्टीमचा कोणता?
ते ते आतमध्ये गेल्यावर आवाज द्यायचा.
आवाज द्यायचा तो नाही.
हा ते पण नंतर ती.
साईडला काढून ठेवलं बघ तिथं, त्या साईडला शेवटला काढून.
तर मंडळी आपण आता जगदीश्वर मंदिरामध्ये आलोय. बघू शकता काय बोलतो त्यांना, त्यांना कोण काय नाव होतं चांगलं त्यांचं त्यांचं या ठिकाणी असं आहे चांगल्या पद्धतीने ठेवतात. तो आपला राज जो रायगड आहे तो आज बघत रायगड, आणि ज्याने आपल्यावर हमला केला त्यांचं जाऊन बघा, त्यांना व्यवस्थित व्हिडिओ काढून देणार नाही वाटतं जरा मंदिरात.
हे काय दा
तर बघा, आज आता दगडावरती जे नाव दिले त्याच्यावर लिहिलंय सेवेचे तत्परी हिरोजी इंदुरकर, ज्यांनी हे रायगड किल्ल्याचं काम हाती घेतलेलं. ओके, रायगड किल्ल्याचं हाती काम झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना हे काम आवडलं. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज बोलले की हिरोजी, तुम्हाला आम्ही काय देऊ, तुम्ही मागा, जे मागाल ते आम्ही तुम्हाला देऊ. तेव्हा हिरोजी इंदुरकर बोलले की मला काही नको, फक्त आणि फक्त किल्ल्याच्या एका पायरीवरती माझं नाव करण्याची अनु- अनुमती मला फक्त द्या. तर तीच राय तेव्हा मा- महाराज बोलले की हिरोजी, तुम्ही मागून मागून काय मागताय, तर फक्त एका दगडावरती नाव करण्याची अनुमती. हा हा तर आजही ते लोक तिथे येऊन पाया पडतात, दर्शन घेतात. तर तोच हा दगड आहे, त्याच्यावरती त्यांचं आज नाव कोरलेलं आणि इतिहासात ते अमरही राहिले, म्हणजे त्यांचं नाव आजमा अजरामर झालं. तर ओके, त्याच्यानंतर ही आपली आहे.
पुढे जाता पुढे इम्पॉर्टंट आहे, हे काहीच नाही. आता त्याला सुधारलं बघा सगळं. समाधी नंतर बांधली वाटतं.
अशी होती ना बाजारपेठ, आता कुठे बाजारपेठ आहे?
हा, आता बघ, आता तशी आहे.
पूर्णच बदलून टाकलं.
अंदाज येतो की त्या टायमाला ती बाजारपेठ किती मोठ्या प्रमाणात चालत. तर हा गेट आहे. समोर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन केले. हे सिंहासन होतं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, आणि त्याच्या दोन्ही साईडला सरदार अं, बसायचे. ओके, तर आपण आपण एंट्री करूया. हा गेट बघू शकता नगारखान्याचा. तुम्ही फोटो काढूया आपण इथे.
हो, ह्याचं सांगा ना मला काय. काय? चला आता कुठे जायचा? तिकडं तिकडं काय टाकायचं? चला. गार ते मस्त पाणी पाहिजे का गार? पाणी पाहिजे आता.
हे कुठे गेले सगळे?
आहेत पुढे.
नाही, ते तोडले.
हम्म हे चला.
हा, ते आताच गेले ते धुकेवर, तेच ते.
हे आपलं बुरुज नाही का? हा, हिरकणी बुरुज.
हिरकणी बुरुज पुढे आहे, त्या साईडला.
कुठे पुढे बघायचं आपल्याला.
एंट्रन्सची बॅक साईड आहे. इथून हा इथे दरवाजे होते, ते आता ते दरवाजे बंद केले. इथून बॅक साईडला एंट्री. हा राजवाडा आहे, हा पूर्ण हा पूर्ण राजवाडाच आहे. तो पूर्ण पॅक होता, तो आता जळल्यामुळे तो असा दिसतो. पूर्ण हा पॅकिंग पूर्ण राजवाडा होता. एंट्री केल्यानंतर हा इथे ते छत्रपती शिवाजी महाराज वगैरे यांचं जे पर्सनली गोष्टी वगैरे बोलल्या जायच्या इथे, ते तिकडे छत्रपती म्हणजे महाराजांचं.
तिथे पण एक आहे, ते पण तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. ओके, हा कुठे गेला?
ते होतात मध्ये तिथे मग तिथे उतरायचं कसं?
हा तिथून उतरा जावा आणि व्हिडिओ काढायचे होते आतमध्ये जाऊन तुम्ही.
उतरी जाऊन जाऊन बघून
सर्वांनी एकसाथ जाऊ नका, तो असं हे पण आहे, भुसभुशीत झालेला आहे तो. थांबा, आपण नंतर जाऊया काय पाठून. बरोबर एकत्र राहा रे.
आंघोळीचे पाणी दाखवलं, पाणी दाखवलं तुला.
स्विमिंग पूल ह्या हे आहे रे, इथे मग आपलं जेवणाच्या खोली आहे ही. ही जेवणाची खोली आहे. छापखाना तो आहे तिकडे, तो बघ तो तो हा समोर दिसतो ना, तो छापखाना, नाणी आणि
कुठला?
काय नाणी बोललात ते?
छापखाना. आणि हा जेवणाच्या खोल्या होत्या.
एवढ्या डोंगरावर जेवणाच्या खोल्या.
नाणी कुठे आहे?
हा
आई
बसायला
राणीचा दरबार. हे बघा, ह्या जो एवढा भाग दिसतोय त्या राणीचा दरबार आहे. ज्या जेवढ्या सा राण्या होत्या त्यांच्या ह्या खोल्या, जेवढ्या राण्या होत्या ना त्यांच्या ह्या खोल्या आहेत. या लाईन मध्ये दिसतात तुम्हाला ना, त्या सर्व राण्यांच्या खोल्या ह्या अशा. हम्म कातलीवर <laughs> आणि घासायचं दगडीन. हलकी आहे ना, उचल. हे बघा, ह्या टाक्या होत्या काय, ह्या पाण्याच्या आहेत त्या टाक्या होत्या छोट्या छोट्या. ठीक आहे, तो बघ तिकडे काय करतोय बघा. हे बघितलं ना, ह्या ज्या आहेत लाईन मध्ये त्या सर्व खोल्या, त्या आतल्या साईडला पण आहे. तिकडे या आता. हा तो तर दाखवू. हे बघ इथं बोर्ड आहे, तो बोर्ड वाचत जाऊ दे ना. हा पूर्ण खोली आहे आणि इकडे आहे बघा, जे कशा पद्धतीने बांधण्यात आलेलं ते पण बघा, तुम्हाला ते दाखवतो इथे.
आता नाव लिहून ठेवला होता तिथं माझी खोली म्हणून. काय काय ना काय आहे?
ही जागा आहे ती, बाथरूम बिथरूम करायची.
आमचे संडास बाथरूमची ही जागा आहे त्यावेळची.
राण्यांचे, फक्त राण्यांसाठी.
राण्यांच्या, फक्त राण्यांच्या. त्या राण्या काय करतो अजून बघितलं नाही.
एवढं बघ, त्याला एवढंच माहिती आहे, इथं घुसले.
ढकला
पॅरालिसिस झाली ती बसून बसून. राण्यांची खोल्या बघ, तिकडे येऊन बघायचं.
या बघा, इथे लिखाण केलेलं आहे ते बघा.
हा
हम्म
असले
हम्म त्या सा राण्या होत्या ना त्यांचे.
सहा वास्तविक संकुलन, सहा आहे ते दिसते. राणीवास म्हणून ओळखले जाते.
इथे पण तेच आहे, तुम्हाला तुम्हाला दाखवण्यात
सहा वास्तूंपैकी चार महाल आतून जोडलेले आहेत, तर दोन पूर्णपणे विलग आहेत, म्हणजे वेगळे आहेत.
ते संडास बाथरूम आहे राण्यांच्या या खोल्या.
तू काय डोक्यात घालून घेतोस का की सगळं माझ्या एकसाथ डोक्यात घुसू दे.
मारायचं, पाटाणीवर टाकायचं आणि मग रजिस्ट्रेट पुरून जायचं. राजांच्या काळामध्ये इथे त्याने का महाराज ठेवून तिथे ठेवायचे? कारण की महाराजांना माहिती होतं रायगडाला शत्रूने वेढा दिला, मग वेढा किती महिने पडेल हा सांगू शकत नाहीये. मग सहा ते तीन महिने इथल्या वरच्या लोकांना साडेतीन प्रजेला धान्य पुरल, एवढं साडेतीन हजार लोकांचं धान्य याच्यामध्ये स्टॉक.
चला हे ताक या रे, ताक कसं द्या, ताक द्या.
अरे ते काही पण बाजूला दाखवलं.